नमस्कार मंडळी, मी Gajanan Keshavrao Jadhav, संस्थापक अध्यक्ष White Gold Trust Chhatrapati Sambhajinagar. दर सोमवारी आपण आठवड्याचा हवामान अंदाज देत असतो आणि दर सोमवारी संध्याकाळी सात वाजता आपण कृषी सल्ला सुद्धा देत असतो. हवामानाचा अंदाज आणि कृषी सल्ला, या कृषी सल्ल्यामध्ये सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आपण त्यात सांगत असतो. आजचा जो कृषी सल्ला आहे किंवा आजचा जो विषय आहे लाईव्हचा, दर सोमवारचा लाईव्हमध्ये आपण एखादा वेगळा विषय घेऊन जातो. आजच्या लाईव्हचा विषय आहे मका व्यवस्थापन, संपूर्ण मका व्यवस्थापन. ज्या ज्या शेतकऱ्यांना मका लावण्याचा अंदाज आहे, मका लावण्याचं ठरवलंय, निश्चित केलंय किंवा मक्याबद्दल संभ्रम असतील, काही जरी प्रश्न असतील तर अशा शेतकऱ्यांनी आजचा लाईव्ह नक्की पाहावा. आजचा हवामान अंदाज आपण बघूया. आज हे जर आपण या आठवड्यात पाहिलं तर अस्थिर वातावरण आहे आणि कमाल तापमान जे आहे त्याच्यामध्ये घट होण्याचा अंदाज आहे. या आठवड्यात राज्यात अस्थिर हवामान आणि सरासरीपेक्षा कमी कमाल तापमान अपेक्षित आहे. पाऊस हा काही जागी विखुरलेल्या स्वरूपाचा असणार असून आठवड्याभरात एक दिवस तरी पाऊस पडेल असा अंदाज सध्या दिसत आहे. म्हणजे पाऊस हा वादळी आणि विखुरलेल्या स्वरूपाचा, सगळी सगळ्याच ठिकाणी पाऊस पडेल एकाच वेळेस असा नाही. कधी या भागात कधी त्या भागात, कुठे कमी कुठे जास्त कुठे मध्यम अशा स्वरूपाचा पाऊस या आठवड्यामध्ये पडणार असून विखुरलेल्या स्वरूपात राहील. पण या आठ दिवसात सगळ्या ठिकाणी एक दिवस तरी पाऊस पडेल असा अंदाज आपल्याला सध्या तरी असा अंदाज वाटतोय. जर आपण सोमवार, मंगळवार आणि बुधवार या तीन दिवसाचा अंदाज पाहिला तर सोमवार, मंगळवार, बुधवार पूर्व विदर्भ म्हणजे वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली याच्या लगतचा पश्चिम विदर्भ म्हणजे अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ आणि याच्या लगतचा मराठवाडा म्हणजे नांदेड, परभणी आणि जालना वगैरे या एवढ्या भागामध्ये, थोडंसं संभाजीनगर आणि अहिल्यानगरमध्ये, बीडमध्ये सुद्धा दिसत आहे. आपण जर पाहिलं तर सोमवार, मंगळवार आणि बुधवार या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज सध्या वर्तवण्यात येत आहे दिनांक पाच, सहा आणि सात मे दरम्यान. जर आपण दुसरा भाग पाहिला, आपला हा खानदेश जर पाहिला, जळगाव, धुळे, नाशिक, नंदुरबार, तर सोमवार, मंगळवार, बुधवार हा सेफ आहे, इथे पाऊस नाही. पुणे, सातारा, पश्चिम महाराष्ट्र पाहिला तर इथे सुद्धा, कोकणात सुद्धा पाऊस नाहीये. पण हा भाग जो आहे विदर्भ आणि मराठवाड्याचा, या भागात सोमवार, मंगळवार, बुधवारी विखुरलेल्या स्वरूपाचा वेगवेगळ्या ठिकाणी पाऊस पडू शकतो. <clears throat> मात्र गुरुवार शुक्रवारी वातावरण बदलतं. मग गुरुवारी शुक्रवारी काय होतं की गुजरातमध्ये हा मोठ्या पावसाची शक्यता आहे आणि त्याचा परिणाम जो आहे आपल्याला स्पेशली तुमचा खानदेश म्हणजे जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक या चार जिल्ह्यांमध्ये, पालघर, ठाणे, रायगडमध्ये सुद्धा असा परिणाम त्याचा जाणव जाणवेल असं वाटतंय गुरुवार शुक्रवारी. स्पेशल म्हणजे खानदेशामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिकमध्ये. याच्यासोबतच इतर भागात सुद्धा एखाद दोन ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी गुरुवार शुक्रवारी सुद्धा पाऊस पडू शकतो. म्हणजे आपण जर पाहिलं तर सोमवार, मंगळवार आणि बुधवार विदर्भ आणि मराठवाडा आणि गुरुवार शुक्रवार स्पेशल खानदेश इथे पावसाचं प्रमाण व्याप्ती ही जास्त राहू शकते, पण विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस राहील. सगळीकडे सारखा पाऊस पडेल असा नाही, वादळी स्वरूपाचा पाऊस राहील. दुपारपर्यंत गरम होईल, दुपारनंतर मग ढगं येतील आणि दुपारनंतर पाऊस पडेल. या पद्धतीचा अंदाज सध्या दिलेला आहे. पूर्ण राज्यात या आठ दिवसात एक दिवस तरी पाऊस पडेल असा आहे. आणि अजून दुसरं गोष्ट म्हणजे त्यानंतर गुरु बुधवार गुरुवार झाल्यानंतर किंवा गुरुवार शुक्रवार झाल्यानंतर शनिवार रविवारी सुद्धा विखुरलेल्या स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहे. म्हणजे आठवडाभर कुठं ना कुठं हा पाऊस पडत राहील. या दरम्यान विदर्भ, मराठवाडा, खानदेशात कमाल तापमान हे अडतीस ते बेचाळीस अंश व उर्वरित महा महाराष्ट्रामध्ये अडतीस अंशापेक्षा कमी तापमान राहील. विदर्भ, मराठवाडा, खानदेशामध्ये हे अडतीस ते बेचाळीस अंशापर्यंत तापमान राहील. जे आता सध्या म्हणजे कालपर्यंत पंचेचाळीस छेचाळीस अंशापर्यंत होतं ते तापमानामध्ये घट होते. आणि विदर्भ, मराठवाडा, खानदेश सोडून राज्यातल्या इतर भागामध्ये कमाल तापमान हे अडतीस अंशापर्यंत राहील असा अंदाज आहे. तर या पद्धतीनं या आठवड्यामध्ये हा पाऊस आहे आणि शेतकऱ्यांनी आपले जे उन्हाळी पिकं आहेत, काही शेतकऱ्यांची बाजरी काढणं चालली, कोणाचं ज्वारी काढणं चालली, कोणाचा भुईमुग काढणं चालला, कोणाचा तीळ काढणं चालला, अशा शेतकऱ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे. तसंच आजच्या आज आपण पाच मे ला वार्षिक हवामानाचा जो वार्षिक पावसाळ्याचा अंदाज यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसचा पाऊस कसा राहील याचा अंदाज सुद्धा आपण टाकतोय, तो सुद्धा शेतकऱ्यांनी पाहावा. धन्यवाद, नमस्कार.